नमस्कार, हे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकले आहे. जिरे चांगले तडतडून झाले की नंतर मग त्याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मी किचन किंग मसाला टाकला आहे. त्याच्यामध्ये तेलामध्येच टाकून घ्यायचा आहे. आणि आता हा एक मोठा मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो टाकून घ्यायचा आहे, एकदम बारीक करून घ्यायचा आहे. आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, जास्त ब्रा गोल्डन कलरचा नाही करायचा आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकली आहे पाव चमचा छोटा. आणि आता लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. मी दोन चमचे टाकलं आहे आणि त्याच्यातच मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार. आता हे सगळं परतून घ्यायचं. कांदा थोडासा परतायचा, जास्त ब्राऊन करून घ्यायचा नाही आहे कांदा. जेव्हा फक्त थोडासा त्याचा कच्चा पण गेलं, ट्रान्सपरंट झाला की लगेच आपण हे सगळे जिन्नस टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता हा मी कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण ह्याची मी पेस्ट बनवलेली, तो पण व्हिडिओ मी टाकला आहे. तर मी ते टाकलं आहे एक चमचा. आणि हे चणे मी शिजवून घेतले आहेत, त्याच्यामध्ये मी मोठी इलायची, तेजपत्ता आणि दालचिनी टाकली होती शिजवताना, बस दुसरे काही नाही टाकलेले. आता हे असं ह्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडं आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आणि तेजपत्ता, दालचिनी आणि मोठी इलायची आपण ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवायचं, चांगला फ्लेवर येण्यासाठी, नाहीतर मग काढायचं आहे. आणि काढून झालं की नंतर असं मॅश करत करत थोडंसं मॅश करायचं कढईमध्येच आणि एक त्याच्यावरती पाच मिनटं आपण चणे चांगले शिजवून घेतले आहेत, पण तरी पण सगळा मसाला त्यामध्ये मुरण्यासाठी एक पाच दहा मिनटं असं स्लो गॅसवरती एकदम त्याला आपल्या कमी गॅसवरती हे शिजवून घ्यायचं. मस्त हळूहळू त्याला दाटसरपणा येतो. आता थोडासा वरून मी किचन किंग मसाला टाकला आहे बस. आणि हा चणा मसाला कसा वाटला तुम्हाला हा हे मला कमेंट करून सांगा. खूप एकदम दालचिनी आणि मोठी इलायची आणि तेजपत्ता हे जेव्हा जेव्हा आपण शिजवताना टाकतो तेव्हा त्या चण्याचा चणा मसाल्याचा फ्लेवरच काहीतरी वेगळा येतो. तर तुम्ही एकदा करून बघा. जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. किती भारी दिसते आणि खाण्याला तितकेच टेस्टी. तर हा चणा मसाला तुम्ही करून बघा. धन्यवाद.